बागकामाची आवड असली की लक्ष आपोआप चौफेर राहतं आणि ते ठेवावंच लागतं. असंच एका दुकानामध्ये मला हे ड्रम दिसले आणि हे उपयोगाला येतील म्हणून मी किंमत विचारून लगेचच आणले. हा बॅरल असा उभा आहे आणि मला दोन जास्वंदीची रोपं लावायची होती. जास्वंदीचं रोप लावायला एक उभा एवढा मोठा बॅरल काही आवश्यक नव्हतं, म्हणून मी त्याला असा आडवा करून त्याचा एक वरचा भाग कापून टाकला आणि ते जे कापलेला भाग होता तो मधोमध ठेवला, त्यामुळं त्याचे दोन भाग झाले. मग मी नारळाच्या शेंड्या त्याच्यामध्ये इथे घालून घेतल्या, कारण नारळाच्या शेंड्या ही मुळं खूप चांगली धरून ठेवतात आणि त्याच्यामध्ये ओलेपणा असा खूप छान राहतो मुळांशी. त्यामुळं त्याच्यावर मग मी हा सगळा बागेतला पाला घातला. आता पावसाळा असल्यामुळे तो ओला झालेला आहे. कोकोपीटचं मी इथे पोतं आणलं होतं आणि कोकोपीट घरात होती ती माती आणि मी लेंडी खत आणलं होतं. ते लेंडी खतसुद्धा अगदी चांगलं ओलं झालेलं होतं, त्याच्यामुळं ते असं सगळं मी त्याच्यामध्ये असं मिसळून घेतलं आणि मला ती दोन जास्वंदीची रोपं तिथे लावायची होती. हे बघा, इथे कोकोपीट आणखीन मी लेंडी खत घालून घेतलेलं आहे आणि हे चांगलं असं अगदी हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपली ही छान माती तयार होते आणि अशी भुसभुशीत माती ही तयार होते, आवळत नाही उन्हाळ्यामध्ये सुद्धा. आणि ही त्या पाल्यावरती घालून घ्यायची. जवळजवळ पाऊण तो बॅरल आहे तो मी पाला घालून घेतलेला आहे. माती पण आपल्याला त्यामुळं इथे कमी लागते. ही अशी माती छान त्याच्यावरती पसरून घ्यायची आहे. अशी दोन्हीकडं मी ती माती पसरली आणि आता आपल्याला रोप लावताना तिथेसुद्धा रोपालासुद्धा पिशवीमध्ये माती असती, त्याचा पण उपयोग करायचा आहे. ही माती व्यवस्थित अशी घालून घ्यायची आहे, म्हणजे तो पाला पूर्ण झाकला गेला पाहिजे, कारण मुळं धरली पाहिजेत म्हणून तेवढीच माती आपण इथे घालणार आहोत. आता ही पिशवी आहे ती ब्लेडनी एका साईडनं कट करून घेतली आणि ह्याचीसुद्धा सगळी माती मुळांची काढायची आहे. अशी मुळं हे करून मोकळी करायची आहेत, कारण म्हणजे मुळं तर भरपूर इथे वाढलेली आहेत आणि नर्सरीतनं आपण जेव्हा रोप आणतो तेव्हा ती माती असती ती खूप घट्ट असती, त्याच्यामुळं असंच लावलं तर ती माती खूप घट्ट राहते. त्यामुळे ही पूर्ण मी मुळं मोकळी करून घेते. कोणतंही नर्सरीतून झाड आणलं की ते आधी टबात वगैरे सुद्धा पाण्यामध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे आणखीन माती लगेचच त्याची निघती. पण हे मी टबात ठेवलेलं नव्हतं, पावसात आता ठेवलेलं होतं. आणि ही थोडंसं असं हळूहळू आपटलं की ही माती सगळी अशी निघते आणि छान अशी मुळं मोकळी होतात. कोणतंही रोप तुम्ही लावायचं झालं तरी याच पद्धतीने लावायचं, अगदी गुलाबाचं असलं तरीसुद्धा. आता हे रोप त्याच्यावरती ठेवायचे आणि अगदी थोडी माती घालायची. या रोपाची निघालेली माती पण त्याच्यामध्ये मिसळून आपण टाकायची आत्ता आपण जे मिश्रण केलं त्याच्यामध्ये. आणि हे बघा, हे दुसरं झाड आहे, त्याचंसुद्धा मुळं मोकळी करून घ्यायची आहेत आणि मग ते झाड इथे लावायचं आहे. आणि आता ही मुळं झाकतील एवढीच परत ओंजळ ओंजळ त्याच्यावर माती घालायची आहे आणि चांगलं दोन्ही हातांनी अलगद असं ते दाब द्यायचं आहे, म्हणजे झाड आपलं तिथे स्थिर राहतं. आणि परत राहिलेल्या याच्यामध्ये सगळा मी वाळका पाला आहे तो घातलेला आहे. आता माझ्याकडं 2 आंब्याची झाडं असल्यामुळं वाळका पाला मला सहज मिळतो, पण तुम्ही आता रस्त्यावर जरी अगदी बाहेर बघितलं तरी गाजर गवत किंवा कुठलंही गवत ओलं लुसलुशीत आलेलं असतं, ते सुद्धा जरी तुम्ही काढून आणलं आणि त्याचासुद्धा खाली बेस केला तरीसुद्धा चालू शकतं. कारण ही मुळं वाढून खाली जाईपर्यंत खालच्या पान त्याचं चांगलं कंपोस्ट होतं आणि चांगली माती तयार होते. ही छान अशी मी 2 रोपं लावली आहेत. दुसरा पण एक मी टब असाच बॅरल केला आणि त्याची पण याच पद्धतीने त्याच्यामध्ये लागणी केलेली आहे. हे मी घरी रोप केलं होतं, त्यालासुद्धा किती छान मुळं फुटली आहेत बघा. त्यामुळं असं दुसरा टब पण इथे भरून घेतलेला आहे. आणि हे कुंडीतनं एक रोप माझ्या लेकीनं दिलं होतं, ते पण मी काढून घेतले. त्याची पण बघा सगळी मुळं मोकळी करून घेतली आहेत. असे माझे 2 बॅरल होते, त्याच्यामध्ये 4 रोपं माझी इथे लागलेली आहेत. त्यामुळं एकदम मला हे सुटसुटीत माती कमी लागते आणि रोपं पण ह्याच्यामध्ये हळूहळू छान वाढतात. पानांना त्याच्या चकाकी येते. एक साधारण 2-3 महिने झाले की आपल्याला लगेच फरक इथे जाणवतो. आपली निघालेली माती असती तीसुद्धा आपण केलेल्या मिक्सचरमध्ये सगळी अशी मिसळून घ्यायची आणि ती टबामध्ये टाकून आपल्याला म्हणजे उलट आपल्याला ती माती पण मिळते आणि आपल्या खतामध्ये ती इथे मिसळायला त्याला मदत होते. आणि छान असा पाला सगळा झाकून घ्यायचा आणि या पद्धतीने मी अशी ती 4 माझी जास्वंदीची रोपं इथे झालेली आहेत. त्यामुळं तुम्ही पहिल्यांदा जर सुरुवात करत असाल तर तुम्ही आधी पाला कुठं मिळतोय का तो गोळा करा. अगदी सोसायट्यांमध्ये वगैरे सुद्धा आपण सांगितलं तरी पाला आपला एक पोतं दिलं तरी भरून ठेवतात. गेटच्या बाहेर गवत वगैरे असतं रस्त्यावरती, ते सुद्धा ठेवायचं, कारण आपल्याला माती आपण कमी वापरायची आहे हा त्याच्यामागे उद्देश आहे. आणि हे जे कंपोस्टिंग आहे ते आतल्या आत याच्यामध्ये पण होतं. मी आता लेंडी खत घातलं, तुम्ही गांडूळ खत वगैरे मिळालं तरी घालू शकता. अशा पद्धतीने माझी मस्त इथे रोपं लावून झालेली आहेत. आणि बरेच दिवसांचं काम जरा पेंडिंग होतं, ते सगळं झालं आहे, कारण कोकोपीट माझ्याकडं नव्हतं. मी पूर्वी कधी कोकोपीट वापरलेलं नाही आहे, पण मला माहिती जशी कळली तसं यावेळी वापरलं आहे.
झाडं लावून झाली तर जागा होती म्हणून झेंडूचं रोप आणि शेवंतीचं एक रोप पण त्याच्यामध्ये लावून ठेवलेलं आहे. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर माझं चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण बागेचे व्हिडिओ मी अजूनही टाकणार आहे. त्यातून छोट्या छोट्या तुम्हाला आयडिया पण मिळतील, कारण मी पण असं सातत्याने आजूबाजूला बघून जे काही चांगलं आहे ते अंमलात आणायचा प्रयत्न करत असते. धन्यवाद.